करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
विद्यार्थी मित्रांनो, आज नेहमीप्रमाणेच आपला प्रत्येक महिन्यात सुरू असलेला खास खुर्ची हा कार्यक्रम आज आपण होऊ घातला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या शाळेचे सर्वांचे आवडते मुख्याध्यापक डी के कुलकर्णी सर, आपल्या शाळेचे ज्येष्ठ शिक्षक रुपनर सर, आमचे मित्र Aklod sir, Kakade sir, Kale sir या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आपल्या शाळेची मुख्यमंत्री कोमल, उपमुख्यमंत्री अश्विनी, सांस्कृतिक मंत्री, क्रीडा मंत्री, संपूर्ण शालेय मंत्रिमंडळ. सांस्कृतिक मंत्र्यांचं विशेष अभिनंदन की त्यांनी अतिशय छान पद्धतीनं हा नियोजित कार्यक्रम व्यवस्थित या ठिकाणी तयार केला आहे. त्याचप्रमाणे आज खास खुर्चीमध्ये उपस्थित असलेले सन्माननीय सुरेश गुलाबराव नखाते सर, खरं तर आपण सर्वजण खूपच लकी आहोत की आपल्याच परिसरामध्ये अतिशय वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नावाजलेली माणसं आपल्याला भेटत आहेत. त्यातलंच आज या खास खुर्चीमध्ये उपस्थित असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सुरेश नखाते सर. हे उत्तम जलतरणपटू आहेत, त्याचप्रमाणे सायकलपटू आहेत आणि त्याचप्रमाणे धावपटू सुद्धा आहेत आणि यासोबतच ते एक अभियंता आहेत, उच्च विभूषित आहेत. आपल्या समोर त्यांनी त्यांना मिळालेले मान सन्मान आणि त्यांनी कमवलेली कमाई दाखवण्यासाठी ते आणलेली आहे. लक्षात घ्या, अगदी यांचं वय पण कमीच आहे. या कमी वयामध्ये त्यांच्याकडे असलेल्या अंगभूत गुणांचा, कलागुणांचा, क्रीडा गुणांचा त्यांनी सन्मान करत शोधून किंबहुना त्यांच्यात असलेल्या कलांचा, गुणांचा शोध त्यांच्या गुरुजींनी म्हणा, त्यांच्या वडिलांनी म्हणा, किंबहुना त्यांनी स्वतःनी तो शोधून काढला आणि त्याच्यावर त्यांनी काम केलं आणि पुढे ते आपल्याला या ठिकाणी खास बोलण्यासाठी आलेले आहेत. मी पवार नखाते सरांना सांगू इच्छितो की खास खुर्ची हा उपक्रम आम्ही आमच्या मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली हा होऊ घालतो आणि दर महिन्याला आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसं या ठिकाणी आम्ही बोलवत असतो. याचा मुख्य उद्देश म्हणजे या लेकरांना याच लहान वयामध्ये उद्याची वेगवेगळी दिशा मिळावीत, मार्ग मिळावेत आणि वेगवेगळे क्षेत्र त्यांना माहिती व्हावेत.
दहावी बारावीच्या नंतर क्षेत्रांची निवड करण्यापेक्षा अगदी पहिल्या वर्गापासून ते सातवीपर्यंतची इथं आमचे हे लेकरं आहेत. या लेकरांना हे क्षेत्र आवडावे, दाही दिशा त्यांच्यासाठी मोकळ्या व्हाव्यात यासाठी हा खास खास खुर्ची हा उपक्रम आम्ही घेतो. या खास खुर्चीत येणारे प्रत्येक व्यक्ती ही खास असते आमच्यासाठी. आतापर्यंत दिलीप पवार म्हणजेच रेल्वे पोलीस हे या खास खुर्चीत येऊन गेलेले आहेत. प्रांजल राठोड ही I I T ची विद्यार्थिनी सुद्धा आमच्या लेकरांशी संवाद साधून गेलेली आहे. सोनाली जाधव ही बी फार्मसी बी फार्मसीची विद्यार्थिनी तिच्या क्षेत्राविषयी माहिती देऊन गेलेली आहे. अविनाश राठोड हे सुद्धा आमच्याच गावचं व्यक्तिमत्व, त्यांनी सुद्धा त्यांच्या क्षेत्राविषयी माहिती दिली. दिलीप राठोड असतील ते सुद्धा या भूमीतलेच आहेत. त्यानंतर सुशांत आणि साळुंके सर, एक अंध शिक्षक, म्हणजे मला असं वाटतंय बोट जेव्हा पाहू लागली हा उपक्रमाचं नाव दिलं होतं आम्ही त्यांना, की बोटांनी मुलं बोटांनी माणूस कसा पाहू शकतो, वाचू शकतो. तर एक अंध शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांना, अंध विद्यार्थ्याला घेऊन आमच्या शाळेमध्ये आला आणि ब्रेल लिपी काय असते आणि कशा पद्धतीने ते माणसं जगताय, जरी त्यांना निसर्गाने त्यांच्यावर अन्याय केला असेल, एखादा जे अवयवच अगदी त्यांच्यावर पाहताच येत नाही, तर ते कसे जगत असतील याची जवळून आम्ही या ठिकाणी मुलांनी खात्री केली आणि एक नवीन प्रेरणा मिळवली. अजय पोपळे नावाचे अभियंता सेलू या ठिकाणचे विद्युत अभियंता होते, त्यांनी या ठिकाणी कार्यक्रमाला हजेरी लावली आणि एक तीस हजाराचं मानधन सुद्धा त्यांनी या शाळेला दिलं होतं आणि त्यातून आम्हाला खूप चांगला फायदा सुद्धा झाला. तर आतापर्यंत आलेल्या ह्या पाहुण्यांचं मी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे. आज तुम्ही या पुढच्या कार्यक्रमासाठीचे खास खुर्चीचे आमचे खास पाहुणे आहात. आपणास विनंती राहील की या लेकरांमध्ये, या पारडी गावातील आमच्या या रामनगर तांडा, अडे तांडा, पारडी आणि विजयनगर तांड्यावरील या लेकरांमध्ये उद्याच्या प्रेरणेचे बीज आपण नक्कीच पेरावेत आणि आमच्या मुख्याध्यापकांच्या, गुरुजींच्या डोक्यातून हा आलेला उपक्रम उद्या नक्कीच मोठा होईल. या शाळेतील तुमच्यासारखा एखादा जलतरणपटू, तुमच्यासारखा एखादा धावपटू किंवा सायकलपटू किंबहुना त्याच्याही पुढचा एखादा क्रीडापटू जर झाला तर आमच्या ह्या उपक्रमाचा, आमच्या मुख्याध्यापकांचा, आमच्या गुरुजींचा आणि आम्ही तयार केलेल्या ह्या सगळ्या कार्यक्रमाचा उद्देश सफल झाला असं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो, अपेक्षा बाळगतो की नक्कीच तुम्ही आमच्या लेकरांना आपल्या क्षेत्रातील किंबहुना इतरही क्षेत्राविषयीची माहिती तुम्ही द्याल आणि हे लेकरं आपल्या अनुभवांच्या दप्तरामध्ये हे सर्व काही जपून ठेवतील आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कधीतरी आठवण करून देतील की नखाते सर माझ्या शाळेत आले होते आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आणि तिथून आम्हाला प्रेरणा भेटली आणि मी सुद्धा आज एक उच्च म्हणजे पदस्थ क्रीडापटू आहे, खेळाडू आहे, कुस्तीपटू आहे. तर मी आपला अधिकचा वेळ न घेता मला आयोजकांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि या कार्यक्रमाच्या सांस्कृतिक मंत्र्यांनी या ठिकाणी प्रास्ताविक सादर करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आहे. धन्यवाद.